नमस्कार, SavitriNewsIndia चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. गेली 6 वर्ष सावित्रीशक्तीपीठ अगदी वेगळ्या पद्धतीने महात्मा JyotibaPhule यांची जयंती साजरी करत आहोत आणि याही वर्षी आम्ही सावित्रीच्या लेकी अगदी जल्लोषात ही जयंती साजरी करणार आहोत. यावर्षी आम्ही सावित्रीच्या लेकी तुम्हा सर्वांसमोर घेऊन येणार आहोत महात्मा फुले यांचे साहित्य हा अनमोल ठेवा. मी सौ अनुराधा भुसकट, अध्यक्ष, सावित्रीशक्तीपीठ परतवाडा शाखा, तुमच्यासमोर घेऊन येत आहे महात्मा JyotibaPhule यांचे मृत्यूपत्र. 10 जुलै 1887 रोजी महात्मा JyotibaPhule यांनी त्यांचे मृत्यूपत्र तयार करून 18 जुलै 1887 रोजी दुपारी 1 ते 2 वाजताचे दरम्यान रीतसर हवेली रजिस्ट्रार, हवेलीचे सब रजिस्ट्रार यांच्याकडे नोंदविले. त्यामध्ये ज्योतिरावांनी स्वतःचा मिळकतीचा सविस्तर तपशील देऊन आपल्या मृत्यूनंतर ती त्यांनी मुलगा मानलेल्या, दत्तक घेतलेल्या यशवंताच्या मालकीची होईल असे म्हटले आहे. त्यांचे आणि त्यांची पत्नी SavitribaiPhule यांचे जेव्हा निधन होईल तेव्हा आपल्या मृतदेहाचे दहन करू नये, तर वडिलोपार्जित रीतिरिवाजाप्रमाणे त्यांच्या मृतदेहाला मिठात घालून पुरावे अशी इच्छाही त्यांनी सदर मृत्यूपत्रामध्ये केली आहे. महात्मा फुले यांचे मृत्यूपत्र डॉक्टर बाबा आढाव यांनी महात्मा फुले समता प्रतिष्ठानच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या पुरोगामी सत्यशोधक नियतकालिकामध्ये 1976च्या मृत्यूपत्रामध्ये ज्योतिराव स्वतःचा परिचय ज्योतिराव गोविंदराव फुले, गंजपेठ, शहर पुणे, धंदा कॉन्ट्रॅक्टर असा करून देतात. त्यांचे मयत वडील भाऊ राजाराम गोविंदराव फुले हे अनेक दिवसापासून विभक्त राहत होते आणि त्यांनी प्रत्येकाने आपापला व्यवसाय करून जी प्रॉपर्टी मिळवली आहे त्याचे ते स्वतःचे स्वतःच मालक आहेत असे ज्योतिराव सांगतात. त्यांनी स्वतःचा पुत्र नसल्याने गंजपेठेत कैसोपंत सिंधीचे वाड्यात राहणाऱ्या काशी नावाच्या स्त्रीला जो पुत्र झाला त्याचे SavitribaiPhule यांनी स्वतः नाळ कापून त्याचे पोटच्या मुलासारखे संरक्षण व संगोपन केले व त्यास यशवंत हे नाव देऊन त्यास दत्तक घेतले. त्यांचे पश्चात त्यांचे इस्टेटीचे चांगल्या प्रकारे संरक्षण व्हावे तसेच तिची अफरातफर होऊ नये याकरिता त्यांनी यशवंतने कशा प्रकारे वर्तणूक करावी तसेच त्याची कशी वहिवाट करावी याकरिता मृत्यूपत्रामध्ये त्यांच्या इस्टेटीचा सविस्तर तपशील दिलेला आहे. त्यामध्ये त्यांचे 394, 395 आणि 397चे गंजपेठेतील घर तसेच ज्या 2 मोकळ्या जागा आहेत त्याचेसुद्धा मोजमाप व शेजाऱ्यांच्या नावासहित सीमारेषासुद्धा सांगितलेल्या आहेत.
त्याचप्रमाणे ज्योतिरावांचे वडील गोविंदराव शेटीबा फुले यांनी ज्योतिबा विठोबा फुले यांचे जे घर लिलावामध्ये विकत घेतले होते ते, तसेच पुरंदर तालुक्यातील खानवडी येथील वडिलोपार्जित वाडा, त्या गावातील शेत, तसेच शेतातील विहीर, तसेच मळ्यावर या सगळ्यांमध्ये त्यांचे वडील भाऊ राजाराम फुले तसेच त्यांचा अर्धा अर्धा वाटा आहे हे त्यांनी त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये स्पष्टपणे लिहून ठेवले होते. याशिवाय घरातील जी जंगम मालमत्ता आहे त्या अशा प्रत्येक मिळकतीचा यशवंत हा मालक असून यशवंतास ते विद्या शिक्षण देत आहेत. त्यामुळे गांजलेले, अज्ञानी, दीनदुबळे, शूद्रातिशूद्र मानवास ब्राह्मणांच्या कचाट्यापासून सोडवण्यासाठी यशवंतने आपले आयुष्य खर्ची घालावे, तसेच इंग्रजांच्या प्रत्येक कामामध्ये सुद्धा उपयोगी पडावे अशी इच्छा ज्योतिरावांनी व्यक्त केली होती. त्यांच्या मृत्यूपत्रात त्यांच्या वडिलोपार्जित रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचे आणि त्यांची पत्नी SavitribaiPhule यांचे ब्राह्मणांचे बघून अग्नी देऊ नये आणि ह्या जेही वडिलोपार्जित रीतिरिवाज आहे त्या रीतिरिवाजाप्रमाणे मिठामध्ये पुरून त्यांचे अंतिम संस्कार करावे, ह्या सर्वाचा अधिकार त्यांनी यशवंतस दिला होता. जर यशवंत ह्या समाई जर उपस्थित नसेल तर सत्यशोधक समाजापैकी जोही सभासद हजर असेल त्यांनी ह्या सर्व विधी करावेत अशी इच्छासुद्धा महात्मा JyotibaPhule यांनी व्यक्त केली होती. समजा यशवंतने शाळेत जाऊन मॅट्रिक पास होऊन अन्य पदव्या संपादन न करता, त्याकरिता प्रयत्न न करता उनाड व परक्या लोकांसारखे जर वर्तन केले तर त्याला केवळ 394 नंबरचे गंजपेठेतील घर तसेच खानवडी येथील शेत व मळ्यातील तसेच विहिरीतील हिस्सा देऊन त्यास इतर इस्टेटीमधून बेदखल करावे व सत्यशोधक समाजातील सभासदांच्या बहुमताने यशवंतच्या जागी माळी, कुळवाडी किंवा धनगर समाजातील जो मुलगा सर्वात हुशार असेल किंवा लायक असेल त्यास महात्मा JyotibaPhule यांचा वारस घोषित करावा, अशा प्रकारे त्यांनी तरतूद करून ठेवली होती. मृत्यूपत्राच्या शेवटी आर्यभट ब्राह्मण जातीसह त्यांच्या अनुयायांचे सुद्धा त्यांच्या शवावर किंवा त्या संबंधित करीत असलेल्या विधींवर सावलीसुद्धा पडू देऊ नये अशी नम्र प्रार्थनाच महात्मा JyotibaPhule यांनी केली. सदर मृत्यूपत्राच्या नोंदणीसाठी 4 रुपये 3 आणे फी भरली होती. तसेच साक्षीदार सेवाराम शिवराम तिवारी, राहणार चाकण, तालुका हवेली, पुणे हे होते. सदर मृत्यूपत्राची नोंद तिसऱ्या नंबरच्या बुकामध्ये 8व्या वहीच्या 138 ते 143 पानावर 46 नंबरवर नोंदवली आहे.
तर अशा प्रकारे हे महात्मा JyotibaPhule यांचे मृत्यूपत्र तुमच्यासमोर मी सादर केलेले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि आमच्या SavitriNewsIndia चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.